येवला शहरातील विंचूर चौफुली परिसरातील व्यापारी संकुलातील गाळ्यांचा लिलाव लवकरात लवकर करून विस्थापित गाळेधारकांना न्याय द्यावा ई लिलाव पद्धत रद्द करावी या दोन प्रमुख मागण्यांसाठी शिवसेनेने विस्थापित गाळेधारकांच्या कुटुंबासह पुणे इंदोर महामार्ग रोखत येवलेतील विंचूर चौफली येथे रास्तारोको आंदोलन केले येवला नगरपालिका विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली यावेळी तासाभरापासून रस्ता रोको आंदोलन सुरू असून जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असा पवित्रा यावेळी घेतला आहे या रास्तारोको आंदोलनाला शिवसेना भाजप राष्ट्रवादी शरद पवार गट प्रहार काँग्रेस स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष यासह इतर सहकारी पक्षांनी या गाळेधारकांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला शिक्षक आमदार किशोर दराडे देखील या आंदोलनात सहभागी झाले आहे आमचे गाळेधारक यांचे स्वतःचे गाळे होते ते काही कारणास्तव हो, टेक्निकल मुपाकातून ते पाडण्यात आले त्यावेळेस सांगितलं का तुम्हाला इतकं गाळे दिली याला गेले अठरा वर्ष झाले अठरा वर्षापासून मुळात हे कामच बिरांचं झालेलं आहे आणि अठरा वर्षापासून आमच्या गाड्याधारकांना न्याय मिळत नव्हता सातत्याने आम्ही पाठपुरावा करून सुद्धा प्रशासन त्याची खबर घेत नव्हती मी सातत्याने पत्र व्यवहार केला एकवीस सालात पत्र दिलं चोवीस साला दिलं आता आर्थ्या पुराण्या यादीमध्ये सुद्धा मी सभागृहामध्ये हा विषय मांडला आणि हा विषय मांडल्यानंतर कुठंतरी प्रक्रिया चालू झाली पण प्रक्रिया चालू होत असताना ती येवलेकरांच्या हिताची वाटत नाही त्याच्यामुळे मला हे आंदोलन करण्याची वेळ आलेली साहेबांनी शिवसाहेबांनी सांगितलं दोन हजार चौदाचा जी आर ही टेंडर केलं पाहिजे पण मी शिवसाहेबांना पहिला प्रश्न केला का जार जार के ही चौदाचा जी आर जर असेल तर सतरा साली जर नगरपालिकेचं जे टेंडर झालं ते तर ऑफलाईन पद्धतीनेच झालं त्यामुळे तुम्ही असं काही ठरवलं का या अठरा वर्षापूर्वी एकशे सहासष्ट लोकांचे गाळे पाडले त्यांचं पुनर्वसन करायचं नाही असा काय त्यांचा उद्देश आहे का गेल्या प्रत्येक वर्षापासून आमचे गाडेधारक सातत्याने संघर्ष करत आहे पण त्यांना न्याय कुठे मिळत नाही म्हणून आपल्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून आमच्या गाळाधारकांना न्याय मिळावा अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि आता प्रशासनाने आम्हाला विनंती केली एक पंधरा दिवसाची आम्हाला वेळ द्या शासनाशी आम्ही चर्चा करू आणि योग्य ते आमच्या गाळाधारांना कसा न्याय देता येईल याच्यासाठी आम्ही काळजी घेऊ तुम्ही आपल्या भाषणामध्ये बोलला की जर न्याय नाही मिळाला तर माझा राजीनामाही घ्या या गाळासाहेबांसारख्यासाठी मी जीव बी द्यायला तयार आहे राजीनामाच काय कारण ते माझं आत्म आहे आणि त्यांच्याच जीवन मी आज लहानचा मोठा झाला या गावाचा मी भूमिपुत्र आहे काही झालं त्यांच्यासाठी मी लढणार आहे आणि सातत्याने लढणार आहे शिवसेनेच्या वतीने रास्ता रोको रास्ता रोको आंदोलनाचे नियोजन करण्यात आले होते विस्थापित हे गेल्या अठरा वर्षापासून यांना गाळे पडलेले त्यांना गाळे मिळाले त्यासाठी जी इलिलाव टेंडर होणार आहे ते टेंडर रद्द करण्यासाठी व विस्थापितांना तिथे पुनर्वसन करण्यासाठी करण्यासाठी जी आमची मागणी होती शासना माग तर शासनाने आम्हाला पंधरा दिवसाचा वेळ मागितला आहे आम्ही त्यांना पंधरा दिवसाचा वेळ दिला आहे त्या आमच्या मागण्या जर पंधरा दिवसात मान्य झाल्या नाही तर आम्ही पंधरा दिवसानंतर पुन्हा रस्त्यावर होतो शहरामध्ये शिवसेनेने रस्ता रोको आंदोलन पुकारलं खर तर, तर हे आंदोलन एका पक्षाचं नव्हतं तर हे सर्व पक्षीय आंदोलन निर्माण झालं हे जनआंदोलन येवलेकरांचं आंदोलन निर्माण झालं का तर गेल्या अठरा वर्षापासून न्यायाच्या प्रती प्रतीक्षेत असलेले स्थानिक आमचे व्यापारी बांधव हो। आज त्यांना अठरा वर्षानंतर रस्त्यावर येण्याची वेळ आली का आली आमचं एकच म्हणणं आहे सर्व पक्षीय येवलेकरांचं हे म्हणणं आहे शासनाने शासनामध्ये बसलेले कॅबिनेट मंत्री असतील येवलेचे त्याचप्रमाणे पक्षातले इतर मंत्री असतील त्यांनी येवलेकरांना आता न्याय दिलाच पाहिजे येणाऱ्या कॅबिनेटच्या मीटिंग येवलेकरांचा हा विषय त्यांनी अधिक्रमाने मांडला पाहिजे आणि या विस्थापितांना प्रथमदर्शी न्याय दिला पाहिजे नाही तर येणाऱ्या काळामध्ये सर्व येवले तर पुन्हा एकदा पंधरा ऑगस्टला एकत्र आल्याशिवाय राहणार नाही